शिंदखेडा तालुक्यातील कलमाडी येथील अगस्तमुनी माध्यमिक विद्यालयात राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंती मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री एस ए कदम सर होते. यांच्या हस्ते छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलंय. यानंतर विद्यालयातील परंपरेनुसार विद्यार्थ्यांचे वाढदिवस आज रोजी योगायोग आल्याने साजरा करण्यात आला. विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय आबासाहेब श्री एस ए कदम सर यांची कन्या डॉक्टर कुमारी जिज्ञासा शांताराम कदम यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला व हार्दिक हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या व डॉक्टर कुमारी जिज्ञासा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यालयातील मुख्याध्यापक श्री एस ए कदम यांच्याकडून इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना लेखन साहित्य, पेन व गोडधोड पदार्थ वाटप करण्यात आले. तदनंतर विद्यालयातील विद्यार्थ्यांनी छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्याविषयी भाषण व्यक्त केले व विद्यालयातील शिक्षक यांनीही छत्रपती राजर्षी शाहू महाराजांविषयी मनोभाव व्यक्त केलेत. यावेळी कार्यक्रमास विद्यार्थी वर्ग, पालकवर्ग व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर वृंद उपस्थित होते व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री एस बी पाटील सर यांनी केले, तर आभार श्री सी जी वारुडे सर यांनी मानलेत.